मालेगावजवळ 4 किलो गांजा जप्त, 3 आरोपी अटक। मालेगाव तालुका पोलिसांनी 9 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 3 वाजून 45 मिनिटांनी पाटणे फाटा राष्ट्रीय महामार्गाजवळ कारवाई करत 4 किलो 456 ग्राम गांजा, अंदाजे किंमत 89,120 रुपये असा मुद्देमाल जप्त केलाय। अटक आरोपी अमजद खान अहमद खान, वय 43 वर्ष, राहणार निहाल नगर, 2 किलो 131 ग्रॅम गांजा जप्त। फिरोज खान युसुफ खान, वय 30, राहणार हिंगलाज नगर, 2 किलो 160 ग्राम किलो गांजा जप्त। अब्दुल रज्जाक सफदर खान, वय 55, राहणार अब्बास नगर, 165 ग्राम गांजा। सदर आरोपींनी विनापरवाना बेकायदेशीररित्या गांजा बाळगल्याने NDPS अधिनियम 1985 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास पोलीस उपनिरीक्षक काळे करीत आहेत।